नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर एखाद्या दिवशी ऐनवेळेस गडबडीमध्ये ला आपल्या मुलांनी जर आलू पराठे मागितले तर त्यावेळेस आपल्याला बटाटे उकडण्यापासून ते पूर्ण असे पराठे बनवण्यापर्यंत जास्त टाईम जातो. तर त्यासाठी तुम्ही या पद्धतीने जर झटपट असे आलू पराठे बनवले तर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आलू पराठे आपले तयार होतात. तर हे आलू पराठे खायलाही एकदम छान चविष्ट असे लागतात आणि अगदी झटपट तयार होतात. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आपण इन्स्टंट असे आलू पराठे तयार करूयात. तर त्यासाठी येथे आपण तीन मीडियम साईजचे बटाटे आहेत ते छान खिसून घेतलेले आहेत आणि हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून असे आपण घेतलेले आहेत. तर यामधले पूर्ण पाणी हे काढून घ्यायचं आहे आणि हे आता बटाटे आपण घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आपण इथे कोथिंबीर घालून घेणार आहोत. त्यामध्येच आपण येथे एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे आपण लाल मिरची पावडर एक चमचा यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण येथे अगदी पाव चमचा जिरे घालणार आहोत. याऐवजी तुम्ही जिरे पावडरही घालू शकतात यामध्ये. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडासा चाट मसालाही घालू शकतात. तर हे छान आता आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्स झाल्यानंतर हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता आपण येथे ही गव्हाची कणिक आहे ती मळून घेतलेली आहे, तर ते इथे आपण घेतलेली आहे. तर त्याचा आपण एक गोळा आता आपण काढून घेणार आहोत आणि छान गोळा हा मळून घ्यायचा आहे. गोलाकार हा गोळा करून आपण हा गोळा पिठामध्ये बुडवून याची छान अशी गोलाकार पूर्ण चपाती याची लाटून घेणार आहोत. तर एकदम पातळ अशी आपल्याला याची चपाती चांगली लाटून घ्यायची आहे. आपण दररोजची चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे. त्यावरती आता आपण हे तयार केलेलं स्टफिंग जे आहे पराठ्याचं आपलं जे सारण आहे ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर तुम्ही या पद्धतीने जर पराठे केले तर अगदी इन्स्टंट आपले पाच ते दहा मिनिटांमध्ये पराठे तयार होतात आणि मुलेही आवडीने खातात, तर खायलाही एकदम चविष्ट असे हे पराठे लागतात. तर येथे आपण हा दुमडून घेणार आहोत. येथे तुम्ही गोलाकारही पराठा बनवू शकतात किंवा चौकोनीही पराठा बनवू शकता. तर येथे मी चौकोनी हा पराठा बनवणार आहे. तर या पद्धतीने आपण हे सारण घातल्यानंतर आता आपण हा थोडा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि याला अगदी हलक्या हाताने आपण थोडंसं आपण हे लाटून घेणार आहोत. तर अगदी चारी बाजूने आपण थोडं थोडं असं हे लाटून घ्यायचं आहे.
तर लहान मुलांना असे चौकोनी पराठे असले तर मुलेही आवडीनेही खातात आणि दिसायला छान असलं की पटकनही संपवतात. तर एकदम छान असे हे पराठे आपले होतात. तर आता आपला हा पराठा लाटून तयार झालेला आहे. तर आता आपण गॅसवरती हा पराठा भाजून घेऊयात. तर त्यासाठी इथे आपण तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती आपण हा पराठा घातलेला आहे. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये आपला हा पराठा आता भाजून तयार होत आहे. थोडेसे बबल आले की आपण हा पराठा पालटून घ्यायचा आहे आणि वरतून यावरती आपण तूप लावून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बटर किंवा तेलाचाही वापर करू शकता, तुमच्या आवडीनुसार इथे लावायचं आहे. तर इथे मी तूप लावलेलं आहे. तुपाचं थोडं प्रमाण जास्त ठेवायचं आणि छान लाट भाजून घ्यायचा. त्यामुळे काय होतं की खरपूस भाजल्यानंतर एकदम चव ही या पराठ्याची एकदम छान अशी येते. तर छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम लो फ्लेमवरतीच आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे टेस्टही एकदम छान अशी येते. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा आपला हा पराठा आता फुगलेला आहे. तर अगदी मस्त असे हे पराठे तयार होतात आणि अगदी झटपट आपले हे पराठे छान होतात. तर तुम्ही लहान मुलांसाठी ही टिफिनसाठी ही असे पराठे झटपट करून देऊ शकतात किंवा सकाळच्या नाश्त्यासाठीही बनवू शकतात. तर आपला हा पराठा आता तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी स्टफिंग ही आपली झालेली आहे आणि अगदी छान पराठा आपला हा आलू पराठा तयार झालेला आहे. आणि खायलाही त्याच पद्धतीने चवीचा आपला हा आलू पराठा लागतो. तर हा आलू पराठा तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबतही सर्व करू शकता. तर तुम्ही पण या खायला आणि या पद्धतीने पराठे नक्की तयार करून पहा. तर एवढ्या सारणामध्ये आपले हे चार ते पाच आलू पराठे एकदम छान पद्धतीने आपले तयार होतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये.